फर्स्ट डे शो बघण्यासाठी मी सातारून या ठिकाणी आलेलो आहे. मी पण छोटा आर्टिस्ट आहे, पण आज मराठीचं पिक्चरचं प्रमाण कुठेतरी कमी आहे. आज प्रेक्षक वर्ग कमी आहे, तर त्यामुळे तो प्रेक्षक वर्ग वाढला पाहिजे. तर याच्यासाठी चांगले सिनेमा तर बनवता येतच, तर असे प्रेक्षक लाभले तर प्रेक्षक पिक्चर अगदी म्हणतो आठवडा नाही, महिनाभर सुद्धा चालणार आहे.
येस, नाही, महिनाभर नाही, माझ्या तर एवढ्या शुभेच्छा आहेत की महिनाभर नाही, अगदी एखादी सिल्वर ज्युबिली पण हिट व्हावी.
क्या बात आहे. तर प्रसाद खांडेकर सर, तुम्हाला आणि तुमच्या हस्ततीर्थ टीमला खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्वांकडून आणि असेच चांगले पिक्चर तुमची टीम बनवत राहावं.
खूप शुभेच्छा. येस. आणि yes, we are eagerly waiting for the to be continued.
part 2 साठी wait करतोय, Part 2 साठी वेट
तर सर ते म्हणतायत पार्ट 2 साठी हे पूर्ण आपले प्रेक्षक वर्ग जो आहे महाराष्ट्रातला सातारा,
हां,
आणि आम्ही पार्ट 2 साठी वेट करतोय खूप.
क्या बात आहे. तर पार्ट 2 सर बनवा तुम्ही चिकी चिकी बुमून पिक्चरचा.
आणि तोही याच्यापेक्षा असाच भारी हो, हीच तुम्हाला शुभेच्छा.
क्या बात आहे सर. चला, thank you. कसं वाटलं सर पिक्चर चिकी चिकी बुबुम बुबुम?
खूप मस्त पिक्चर आहे, बघा, खूप मस्त आहे, आवर्जून बघा.
काय सांगाल, कुणाचं काम आवडलं जास्त?
सगळ्यांचाच आवडला, कोणाचं असं स्पेसिफिक सांगू शकत नाही, पण सगळ्यांना आवडलं.
सगळ्यांचं आवडलं आहे. बर, कारण प्रसाद खांडेकर यांनी स्वतः दिग्दर्शन केलेला पिक्चर आहे, ते स्वतः निर्माते आहेत, तर सगळ्यांचे काम आवडले.
खूप छान, खूप छान. हो, खूप सगळ्यांचे सगळ्यांचे.
Thank you, thank you so much sir. नमस्कार. आत्ताच तुम्ही आता फर्स्ट डे फर्स्ट शो तुम्ही बघितला म्हणू शकतो आपण की चिकी चिकी बुबुम बुम, तर कसं वाटलं सर पिक्चर तुम्हाला?
येस, एक नंबर मूवी आहे, खूप हसवतो, खेळवून ठेवतो आणि सस्पेन्स तर खूप जबरदस्त आहे.
शेवटपर्यंत सस्पेन्स आहे.
शेवटपर्यंत सस्पेन्स आहे आणि खूप हसवतो, खूप मनोरंजन आणि पैसा वसूल आहे, पैसा वसूल.
आता हा जो पैसा वसूल आहे, प्रसाद खांडेकर सरांनी हा पिक्चर दिग्दर्शित केलेला आहे, ते स्वतः प्रोड्युसर आहेत, तर कसं वाटतंय? त्यांचा पहिलाच पिक्चर आहे हा.
मराठीचा दर्जा उंचवणारा असा पिक्चर आहे आणि खूप छान, सगळ्यांची कॉमेडीचं टायमिंग खूप छान आहे.
आणि हास्य जत्राची पूर्ण टीम याच्यामध्ये आहे. आता नावं घ्यायचं म्हटलं तर स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, तर ह्यांची कशी कामं वाटली तुम्हाला सगळ्यांची?
हम्म, हम्म, हम्म. सगळ्यांचं स्वप्नील जोशीचं कामही खूप छान आहे आणि त्यांच्या बाबतीत जो सस्पेन्स आहे तो पिक्चर बघूनच कळेल.
शेवटपर्यंत खेळून ठेवलेला आहे.
येस.
तर पिक्चर आवडला नक्की?
येस, नक्की.
किती रेटिंग झाले एक 10 पैकी?
10 पैकी मी 8 देईन.
8 देईल. Okay, thank you, thank you so much.
Thank you.
नमस्कार. आत्ताच आपण फर्स्ट डे फर्स्ट शो चिकी चिकी बुबुम हा पिक्चर बघितलेला आहे. प्रसाद खांडेकर सरांनी दिग्दर्शन केलेलं आहे, स्वतः ते प्रोड्युसर आहेत. तर सर कसं वाटलं तुम्हाला आजचा पिक्चर?
हो, तसे हास्यजत्रा फेम पूर्ण टीम आहे, त्यामुळे काही डाऊटच नव्हता. त्यामुळे आम्ही जेव्हा त्याचा रिव्ह्यू वाचला एक 8 दिवसापूर्वी पेपरमध्ये, तेव्हाच मस्त ठरवलंच होतं की हास्यजत्राची टीम म्हणजे no doubt, always any time boom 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 boom.
होणारच आहे, म्हणजे पैसा वसूल असणार आहे.
फार बूम, हां, अगदी अगदी, फारच मस्त, म्हणजे we enjoyed it. आणि मला तर असं वाटतं की खूप म्हणजे टू बी कंटिन्यूड आहे, म्हणजे डेफिनेटली याचा पुढचा पार्टी येणार आहे.
अच्छा,
तर त्याची सुरुवात नक्की मराठी प्रेक्षकांनी तर आवर्जून बघावी, कारण सगळे आपले हास्य जत्रेतले टीम मेंबर आहेत, त्यामुळे सगळ्यांना डेफिनेटली हा पिक्चर खूप आवडेल.
अच्छा, आणि सगळी टीम आहे. आणि कसं होतं की रोजच्या व्यापातून थोडा वेळ काढून थोडं मनोरंजन हे केलं पाहिजे.
अगदी अगदी, येस येस, अगदी.
टेन्शन प्रत्येकाला आहेत, तर त्यातनं ही टीम तर हसवायचं काम करते आहे.
हो, टीम खूपच मस्त आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही म्हणता तसं सस्पेन्स, थ्रिलर प्लस कॉमेडी, आणि कॉमेडीचं तर काही डाऊटच नव्हता, कारण हास्य जत्रा आज पब्लिक म्हणजे मराठी लोक तर सोनीवरती अगदी अगदी साता म्हणजे पूर्णपणे पोचलेलीच टीम आहे ती, त्यामुळे काही डाऊट नव्हताच या टीमबद्दल.
सगळंच एकत्र आहे. ऑलओव्हर साता समुद्रापार पोचलेली आहे.
त्यामुळे आम्ही अगदी मस्त एन्जॉय केलं पिक्चर, we enjoyed it. आणि मला तर वाटतं की मस्त बघावंच.
चला, आता आमच्या मॅडम पण तुमच्या आलेल्या आहेत, तर त्यांना पण आपण कॅमेऱ्यामध्ये घेऊया.
हॅलो.
तर मॅडम, कसं वाटतंय?
हा पिक्चर एकदम मस्त, म्हणजे हा पिक्चर नक्की नक्की सगळ्यांनी आवर्जून बघायचा, कारण हा फारच सुंदर पिक्चर आहे. तुमचे 2 तास 3 तास कसे जातात तुम्हाला कळत नाही आणि खूप एन्जॉयमेंट आहे या पिक्चरमध्ये.
काम कुणाचं आवडलं जास्त करून? स्वप्नील जोशी असेल, रोहित माने असेल?
सगळ्यांचं आपण हे एक से एक कलाकार आहे, आपण असं सांगूच शकत नाही की सगळे एकापेक्षा एक वरचढ. त्यामुळे हा नक्की बघावा सगळ्यांनी, हे मी अगदी मनापासून सांगते.
कारण हा
आणि कोणालाही बोर होणार नाही, अजिबात होणार नाही.
कोणालाही बोर होणार नाही. तर प्रसाद खांडेकर सरांना मी म्हटलं की प्रोड्युसर ते स्वतः आहेत, रायटर ते स्वतः आहेत, आता पहिला पिक्चर त्यांचा आहे, तर त्याला शुभेच्छा आपल्या आहेतच.
खरंच ग्रेट, मनापासून शुभेच्छा. खूप ग्रेट काम केलेलं आहे
हो, ॲक्च्युली आमच्या दोघांचे अगदी मनापासून शुभेच्छा आहेत प्रसाद खांडेकरांना.
आणि ग्रेट काम केलंय, ग्रेट काम.
आणि प्रसाद खांडेकरांचं जेव्हाही त्यांचं लेखन आहे, ते स्वतः लेखक आहेत, त्यामुळे त्याबद्दल तर काही वादच नाही.
बरोबर आहे
यांनी जे काही एक थोडंसं 2 तासामध्ये पूर्ण पिक्चर जो कव्हर केलेला आहे एकदम मस्त. म्हणजे तर मला तर वाटतं सगळ्यांनी बघावा, एन्जॉय करावा, बस that's it.
ते गाणं पण छान बनवलंय बूम बूमचं.
हां, ते गाणं जे आहे ना, टॅटू सॉन्ग,
ना? त्याची ती एक स्टेप पण फेमस आहे सध्या रीलला.
तेव्हा
हो, ते ॲक्च्युली ती रील मला वाटतं यूट्यूबवरती तशी प्राजक्ता माळीची आणि ती यांची फेमस होतीये, ती बघितली
येस येस, क्या बात है.
एक नंबर मूवी आहे, सगळ्यांनी बघावा.
आम्ही. आम्ही तुम्हाला जसं सांगितलं तसं अगदी आवर्जून सांगतो की आम्ही हे रील जे आहे ते आणि त्याचा रिव्ह्यू पिक्चरमध्ये जवळजवळ 8-15 दिवसापूर्वीच आम्ही बघितला
बघितला होता.
अच्छा,
होता आणि तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की सस्पेन्स, कॉमेडी प्लस थ्रिलर असा हा पिक्चर हास्य जत्रेतले लोक आहेत, त्यामुळे न चुकता बघायचाच. आणि आज म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला योगायोग असा आला की आम्हाला फर्स्ट डे फर्स्ट शो बघायला मिळाला. आणि thanks to our
क्या बात है, क्या बात,
त्या सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
daughter, म्हणजे आमच्या मुलगी आणि जावई सुद्धा याच्याकरता आलेले आहेत.
क्या बात है, क्या बात है.
पिक्चरच्या प्रत्येक व्यक्तीला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद, खूप चांगला पिक्चर काढला त्याबद्दल.
हां, आणि सर्वांना शुभेच्छा. Yes yes.
Thank you, thank you.
Thank you.
मित्रांनो नमस्ते. आता निघालोय चिकी चिकी बुबूम बुबूम हा पिक्चर पाहण्यासाठी अभिरुची सिंहगड रोड सिटी प्राईड थिएटरला. तर टी शर्ट घातलेला, तर आता छानपैकी इस्त्री केलेला शर्ट अचानक इमर्जन्सी घातला आहे. तर आता पोचणार आहोत आपण चिकी चिकी बुबूम हा मराठी चित्रपट पाहण्यासाठी अभिरुची सिनेमागृह सिंहगड रोड या ठिकाणी. तर चला भेटूया. नमस्कार. आजही नेहमीप्रमाणे फर्स्ट डे फर्स्ट शो पाहण्यासाठी चिकी चिकी बुबुम बुम हा मराठी पिक्चर पाहण्यासाठी मी आता आलेलो आहे पुण्यामध्ये अभिरुची थिएटर सिंहगड रोडला. तर बघूया कसं आहे इथलं लोकेशन, कसं आहे थिएटर. चला.
हा सिंहगड रोड आहे आणि हा इकडे <clears throat> Sinhagad खडकवासला जाणार रोड आणि या ठिकाणी हा अभिरुची मॉल. तर हा पार्किंग परिसर आहे. खूप छान आहे हा अभिरुची मॉल, मुलांना खेळण्यासाठी, सगळ्यांसाठी. तर बघूया कसा आहे मॉल.
हातात हात देऊ मित्रा, अवघे होऊ दे बघू उद्याला रे, जगून आज घेऊ मित्र, जागूया मित्रा, बेलगाम होऊया मित्रा, सारी रात जागूया मित्रा मित्रा.
धनू, तू धनश्री कामत आहेस?
हो, मी
ही तुमच्यातलीच आहे?
हा.
मग ठीक आहे.
काय करू?
तुमचा जोश बघता तुम्ही काय करू नका, तू कर, मी आलो.
आईच गेली देवाला, बापच गेला गावाला, एकटे मी राहू.
मेला तू आता.
पुन्हा मिस कॉल.
नेहमीप्रमाणे.
अबे गप ना बे.
असं का केलंस तू?